मुदखेड येथे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. मुदखेड शहरात दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शताब्दी जयंती निमित्ताने मुदखेड भाजपाच्या वतीने जयंती व सुशांत दिनानिमित्त अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच मूकबधीर विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भाजपा जिल्हा महामंत्री प्रवीणजी गायकवाड, तालुकाध्यक्ष बालाजी पाटील कटिंग, भाजपा शहराध्यक्ष संजय सोनटक्के, बाबुराव गोपनपल्ले, माजी नगरसेवक माधव कदम, तालुका महामंत्री पुरुषोत्तम चांडक, तालुका ओबीसी अध्यक्ष गुलाब पाटील सूर्यवंशी, तालुका युवा अध्यक्ष सतीश पाटील मुंगल, शहर समन्वय संजय औलवार, माजी नगरसेवक रावसाहेब चौदंते, पत्रकार संजय कोलते, प्रल्हाद मस्के, शहराचे महामंत्री प्रभाकर पांचाळ, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष संजय चव्हाण, युती तालुकाध्यक्ष कोमल जयस्वाल, माजी सैनिक बालाजी गव्हाणे, संतोष सावंत, कैलास कस्तुरे, कालिदास जंगलवाड, सुशील मुगल, शिवा तोट्टेवाड, राम हमद, पिंटू ठाकूर, नितीन चौदंते सूर्यवंशी, श्याम सरोदे आदी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा. भारतीय जनता पार्टीचे प्रथम अध्यक्ष तथा भारताचे पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांची यांचा जन्म शताब्दी जयंती सोहळा या ठिकाणी मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना फळ वाटप करून साजरा करत आहोत. मित्रो, अटलजीचा जन्म हा राष्ट्रीय सुशासन दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. अटलजींनी त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारचं शासन व्यवस्थेला अत्यंत बारकाईने लक्ष दिलेलं होतं, म्हणून शासनानं या दिवसाला सुशासन दिवस म्हणून साजरा करायचं ठरवलेलं आहे. मित्रो, अटलजीच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकालामध्ये पंतप्रधान ग्रामीण सडक योजना यासारखी या देशातल्या शेवटच्या गावाला जोडणारी योजना अटलजींनी या ठिकाणी निर्माण केली आणि खेड्यांना गावांना या ठिकाणी जोडलं. त्याचबरोबर शेजारचे देश आपल्या देशाकडे एका वेगळ्या नजरेनं भीतीयुक्त वातावरण तयार करण्याच्या उद्देशानं पाहत होते, त्यांना प्रतिउत्तर देण्यासाठी म्हणून पोखरणचा अणुबॉम्ब स्फोट घडवून भारताची ताकद काय आहे हे जगाला दाखवून देण्याचं काम अटलजीच्याच काळामध्ये झालं. अटलजी एक सुशासक होते, अटलजी एक प्रशासक होते, अटलजी एक थोर कवी होते, विचारवंत होते. अशा व्यक्तीची समाजाला ओळख असणे ही काळाची गरज आहे. या जयंतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या शाळेतील विद्यार्थ्यांना कळावं की अटलजी कोण होते, अटलजी काय होते, अटलजींनी देशासाठी काय केलं याची जाणीव करून देण्यासाठी हा जयंतीचा कार्यक्रम केला. या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात त्याबद्दल.